पुणे जिल्ह्यातील मावळ हे सौंदर्याची खाण म्हटलं जातं आणि इथे वर्षभर पर्यटक हे पर्यटनासाठी इथे येत असतात आणि त्याच धर्तीवर इथं लोकवस्तीसुद्धा वाढत आहे आणि इथे बांधकामाचा सपाटा सुरू झालेला आहे. आणि बांधकामाचा सपाटा सुरू झाल्यानंतर इथे काही असे काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात की बाबा ज्या जे भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रांच्या जागेवर अनधिकृत बांधकाम होतं असे या इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. माझ्याबरोबर पीडित एक शेतकरी आहे, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय नेमकं नाव काय तुमचं?
चंद्रकांत दादू गायकवाड.
बर, ओके,
आम्ही राहणारा मूळचे पाल्याचे. ही आमच्या वाडे वडिलाची जमीन पहिल्यापासनं.
बर, हम्म
इथं आमचं हे देवस्थान, आम्ही इथं घर होतं. पण ज्या काळाला मी कामाला लागलो त्या काळाला मी बदली माझी झाली, परमनंट झाल्यानंतर मग माझी आई दोन भाऊ घेऊन ही शिनगावला राहिली.
हम्म हम्म अच्छा,
पण आम्ही इथं म्हशी चारायचं, गवत काढायचं, काही काळाने नाचणीवरही सुद्धा आम्ही इथं करायचं, आमचे सगळे द पाण्यात जमीन गेल्यामुळं.
नाचणीवर हे करायचं.
मग काही काळाने आम्ही तिकडे राहिलो. मग आम्ही आठ दिवसांनी महिन्यानी ग- आलो की इथं पाणी घालायचं, आई गवत काढायची, तो घरी एक भाव आहे तो गवत काढायचा, मशीनला न्यायचा. पण ज्या टायमाला ह्या मंडळींनी असा कब्जा घेतल्यानंतर आमचं सगळं बंदच झालं.
कोणी घेतला कब्जा?
तो आकाश बेडके आणि शहा ह्यांनी हा कब्जा घेतला.
बर, कोण आहेत हे?
अं, तो आकाश बेडके खराबवाडीचा आहे आणि शहा ती पार्टी कुठली ही मला नाही सांगता यायचं.
बर बर बर.
काय
आता हे जे काही कब्जा केलाय तुम्ही म्हणता किंवा हे जे बांधकाम सुरू आहे त्याबद्दल तुम्ही पोलिसात कुठं तक्रार केली किंवा संबंधित अधिकाऱ्यांना काही बोललं?
हा पो- पोलिसांना केलेली. हो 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 lonawala ला केली, वेळोवेळ अ, कॉलनीला बी केली, चार पाच वेळा आम्ही तिथे गेलो, तिथेही तक्रार केली.
हां, हम्म हम्म
आणि आता दोन चार दिवसापूर्वी सर्कल तलाठी घेऊन आलो इथं, त्यांना सुद्धा बोललो की बुवा ह्या आपल्याच लोकांनी समजा मोजणी केली तुम्ही, मग शेतकऱ्याला तो लेटर देणं गरजेचं आहे.
हम्म.
ज्या टायमाला शेतकरी तिथं येतील त्या टायमाला तो मेंढ दावू शकतात की हा मेंढ माझा, हा मेंढ माझा, तो मेंढ त्याचा, आणि त्या टायमाला त्या जमिनीची मोजणी होणं गरजेचं होतं. मग ह्यांनी परस्पर मोजणीदार आणून यांनी ही जमीन अ, कब्जात घेतली. नव्वद गट नंबर पाण्यात सत्त्याण्णव वर, सत्त्याण्णव खाली धावला पाण्यात, नव्वद वर धावला. आता ही महारी नावी जमीन आहे, ही काय कोण भाव नंबर नाही. बरं, आज जरी शासनाने समजा शासनाला आम्ही सुद्धा पैसे भरू शकतो या जमिनीचे,
आता तुमची महत्वाची मागणी काय मला सांगा.
ही माझी जमीन मला मिळावा, हा अन्याय आहे आमच्यावर.
बर, आता या पीडित शेतकऱ्यांबरोबर जे पीडित शेतकरी आहेत त्यांच्याबरोबर यांची फॅमिली सुद्धा आहेत. माझ्याबरोबर आजीबाई आहेत. आजीबाई, काय बोलाल तुम्ही याबद्दल?
तर काय बोलायचं हेच बोलायचं, आमची जागा आहे, आमच्या आम्हाला पाहिजे.
बर,
आता माझा जन्म गेला इथं ह्या जागेत, वडील वारला यांचा, तशी मी याला लहानाची मोठी झाली इथं, तसं इथंच आम्ही राबतोय. जर हे असं येऊन त्यांनी दाबलं रान.
म्हणजे एकंदरीत आपण हा पूर्ण प्रकार जर पाहिला तर जमीन एकाची आहे आणि या जमिनीवर कब्जा एकाने केला आहे आणि अक्षरशः इथं बांधकाम सुद्धा सुरू केलं आहे असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत आहेत शिनगावच्या पोलीस पाटील आहेत.
ताई, काय या प्रकरणावर तुम्ही काय बोलाल संपूर्ण?
नमस्ते, मी पोलीस पाटील अ, शिंदगाव. माझं असंच म्हणणं राहील की हे जे आमच्या गावातले चंद्रकांत गायकवाडे हे खूप अ, गरीब कुटुंबातले आणि चांगले अ, एक धनिक आहेत गावातले आणि श्रमिक आहेत आणि कुटुंबातली सगळी लोकं अशी गरीब अ, कुटुंबातले आहेत. आमचा बऱ्याच वर्षाचा संबंध आहे आणि चांगली लोकं आहेत. आणि आत्ता ह्या स्पॉटवर बोलण्याचा विषय असा येतो की अ, यांच्या डॉक्युमेंटची मी अ, उलट तपासणी किंवा एकदा पूर्तता म्हणजे मी स्वतः पाहिले तर मला असं जाणवतं की ह्यांच्यावरती खरंच अन्याय होत आहे असं वाटतंय मला. याची खरंच अ, एकदा उलट तपासणी मी अ, तहसील कार्यालयाला असू देत, अ, भूमी अभिलेख कार्यालय असू देत, ह्यांना खरं मनापासून विनंती करेल की अ, हे मला जे सांगतात ते मी पाहिलं असता कायदा आणि सुव्यवस्थेला कुठंतरी गालबोट लागण्यासारखं आहे आणि खरंच ह्यांना न्याय मिळावा. ही जागा त्यांची आहे असं मला डॉक्युमेंट पाहून तरी वाटतंय. तर हे खरंच सॉल्व करण्याचा प्रयत्न आपल्या शासनाने करावा अशी मी खरंच मनापासून विनंती करेल शासनाला की यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो दूर व्हावा आणि ही जागा जर सगळे उलट अ, चौकशी करून ही जागा जर त्यांची असेल तर अ, शंभर टक्के ती गा जागा त्यांना मिळावी. कारण की अ, पहा अ, सगळे डॉ कागदपत्र पाहत आहे, जवळजवळ ह्यांच्या चार पिढ्या इथं झाल्यात, पन्नास साठ वर्षापूर्वीचे डॉक्युमेंट आहेत आणि प्रॉपर जागा त्यांची आहे. त्याच्यामुळं मी खरं मनापासून विनंती करेल की माझ्या गावातले एक चांगलं शेतकरी कुटुंब, जी लोकं इथं गुरं चारायची, ते गवत काढायची, प्रॉपर त्यांची ह्या जागेवरती अ, सर्व म्हणजे क करत कामं करत आलेले आहेत. त्यामुळं कुणीही बाहेरची लोकं येऊन दादागिरी करून किंवा असं काही कायदा आणि सुव्यवस्थेला गालबोट लागेल असं न करता अ, जो विषय मार्गी लागेल तो शांत चित्ताने लागावा अशी माझी नम्र विनंती.
न जमीन एकाची, कब्जा एकाने केलेला आहे, बांधकाम एकटा करतोय आणि इथले म्हणजे जर आपण फक्त सिटीमध्ये ऐकतो, शहरामध्ये ऐकतो की बाबा अनग अनधिकृत बांधकाम होतात, जागेवर कब्जा केला जातो, पण इथं आपण बघतोय की बाबा इथं शेतकऱ्यावरच दादागिरी करतात. हा सरळ आरोप इथल्या पोलीस पाटलांनी केलेला आहे आणि यांना न्याय मिळावा अशी पोलीस पाटलांची आणि त्या परिवारांची इच्छा आहे. आणि तुमचं यावर काय मत आहे? खाली कमेंट्स बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद. Times of Pune.
Kancholi. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.